नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आज भेंडीची रेसिपी आणलेली आहे आणि खूप सुंदर आणि ताजी भेंडी मिळालेली आहे मला बाजारातून. ती घेऊन आलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून आणि कपड्याने पुसून एकदम कोरडी केलेली आहे. आता आपल्याला भेंडी कशी कापायची ती पाहू. भेंडी कापायची सुद्धा एक ट्रिक असते. आपल्याला कापायची आहे क्रॉस. क्रॉस कापल्याने छान आपल्या भेंडीला सगळा मसाला लागतो आणि भेंडी आपली छान खमंग अशी तयार होते. काही वेळ लागत नाही कापायला, सरासर कापून होते. तुम्ही जशी आडवी कापता, उभी कापता तशी आपण क्रॉस कापून घ्यायची आहे. दिसायलाही तेवढी सुंदर दिसते भेंडी क्रॉस कापल्यानंतर. आता झालेली आहे पहा, 2-4 भेंड्या मी कापून घेतलेल्या आहे तुम्हाला दाखवायपुरत्या क्रॉस. अशा सगळ्या कापून घेतल्यानंतर आपल्याला एक भांडं ठेवायचं आहे गॅसवरती आणि तेल छान आपल्याला गरम करून मोहरी आणि जिरं असं छान खमंग तडतडायला लागलं का त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं लसूण हे किसून घेतलं होतं ते आपल्याला घालून घ्यायचे आणि परतून घ्यायचं आहे. असं तेलामध्ये आलं आणि लसूण घातल्यानंतर स्वाद खूप छान येतो आणि सुगंधही तेवढाच छान सुटतो. आता ही बेडगी मिरची घेतलेली आहे लाल जरद, ती आपल्याला तोडून घालायची आहे, कापून नाही घालायची काय नाही, अशी फक्त तोडून चुरगळून घालायची आहे. तरीसुद्धा त्याचा स्वाद तेवढाच त्याच्यामध्ये येतो. आता मी कांदा घातलेला आहे, कापून घेतलेला एक मोठा कांदा होता तो कापून घेतलाय आणि तो सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे लाल खमंग होस तोपर्यंत. तेलामध्ये कांदा परतलेला आहे त्याचं पाणी पूर्ण शोषून घेतं आणि खमंग असा कांदा आपला रेडी होतो. आपल्याला भेंडीच्या भाजीमध्ये थोडाही पाण्याचा अंश असा राहिला नाही पाहिजे, नाहीतर मग आपली भेंडी जर पाणी थोडंसं राहिलं तर भेंडी आपली चिकट होते.
आता आपण बटाटाही घेतलेला आहे स्लाइस करून तशाच पातळ, त्यासुद्धा आपल्याला घालून शिजवून घ्यायचं आहे. पातळ साईज केल्यामुळे आपला बटाटा शिजायला अजिबात वेळ लागणार नाही, पटकन शिजून होणार एक वाफेमध्ये. बटाटा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि परतल्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद घालून घेणार आहे. हळद याच्यासाठी घालायची आहे, आपल्या बटाट्याला आणि कांद्याला छान रंग येणार आहे. आता गरम मसाला आणि धणा पावडर, जिरा पावडर हे सुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि हा आहे कांदा लसूण मसाला. आपल्याला मसाले जास्त तिखट करायची नाही आहे. भेंडी जेवढी अशी नॉर्मल असेल तेवढीच भेंडी खायला छान लागते. सगळं परतून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावरती आपण छान झाकण ठेवून घेऊ. बटाट्याला झाकण ठेवल्यानंतर वाफ आल्यानंतर झटकणी शिजून होतो बटाटा. अजिबात असा तेलामध्ये फ्राय केलाय तर वेळ लागत नाही शिजायला. पाहू आपण शिजलाय का, थोडंसं हलवून. बटाटा 80% तरी शिजलेला आहे, फक्त 20% आपला बाकी राहिलेला आहे. छान ते भांडं गरम झालेलं आहे पॅन. आता आपण घालून घेऊ भेंडी. भेंडी आता घातल्यानंतर ह्या स्टेजला भेंडी घातल्यानंतर अजिबात त्याच्यामध्ये पाण्याचा अंश न राहिल्यामुळे आपली भेंडी चिकट होणार नाही. सगळं परतून घ्यायचं आहे कांदा आणि बटाट्याचं मिश्रण. आणि ही भेंडी तुम्ही छान प्रवासालाही घेऊन जाऊ शकता, कारण आपण त्याच्यामध्ये अजिबात पाणी असं काही लावलेलं नाही, ती खराबही होणार नाही. आणि छान आपली पराठ्याबरोबर किंवा चपातीबरोबर, भाकरीसोबतही एवढीच छान लागणार आहे भेंडी. आता परतल्यानंतर व्यवस्थित आपण शिजवून घेऊ मंद आचेवर. मंद आचेवर याच्यासाठी शिजवायची आहे का आपण फास्ट गॅस ठेवला तर खाली लागेल आणि आपली भेंडी शिजणार नाही.
म्हणून मंद आचेवरती छान परतून शिजवून घ्यायची आहे. ह्या स्टेजला आपल्याला अजिबात झाकण त्याच्यावरती ठेवायचं नाही. झाकण ठेवल्यानंतर अशी वाफ धरते, त्याच्यामुळे आपली भेंडीला तार येते आणि चिकट होते. तुम्ही पाहू शकता किती हिरवीगार अशी भेंडी आपली झालेली आहे तयार आणि दिसायलाही किती सुंदर अशी दिसत आहे. आता थोडंसं परत हलवून घेऊ, म्हणजे आपली वर खाली केल्याने भेंडी सगळीकडून शिजेल. भेंडीचे अनेक प्रकार असतात, पण त्यातलाच हा एक प्रकार आहे. पहा, तुम्हाला असा आवडला तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. आता आपल्याला त्याच्यात अजून एक जिन्नस घालायची आहे. पहा, भेंडी आपली आता शिजत आलेली आहे, त्याच्यानंतरच ती जिन्नस घालायची आहे. थोडी नॉर्मल शिजलेली आहे. आता मी घेतलेली आहे अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर याच्यासाठी घालायची आहे कारण आपल्याला त्याच्यात टेस्ट तर येणारच आहे, पण अशी भेंडी अजिबात अशी चिकट होणार नाही, अशी मोकळी मोकळी झालेली तुम्हाला दिसेल भेंडी. आणि सगळीकडून हलवून घ्या, म्हणजे भेंडीला ती आमचूर पावडर लागली जाईल आणि आपली भेंडी अजिबात अशी बुळबुळीत किंवा अशी तार धरणार नाही चिकटपणाची. पहा, ह्या टिप्स आहेत, नक्की तुम्ही अशा करून पहा आणि तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि लास्ट आपल्याला मीठ घालायचं आहे. लास्टला मीठ घातल्यानंतर सुद्धा आपली भेंडी आता पाणी सोडणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. ही सुद्धा एक टीप आहे का भेंडीला मीठ शिजल्यानंतर व्यवस्थित मगच घालायचं आहे, म्हणजे आपली भेंडी अजिबात चिकट होणार नाही. झालेली आहे आपली भेंडी. थोडा वेळ ठेवू 2 मिनटं आणि आपण छान वाफ काढल्यानंतर शिजेल ती आणि खायला वाढून घेऊ. पहा, आपली भेंडी अजिबात चिकट नाही झाली आणि खमंग मस्त झालेली आहे, दिसायलाही तेवढीच सुंदर झालेली आहे. बटाटाही आपला आता 100% शिजलेला आहे आणि भेंडीही शिजलेली आहे.
नक्की करून पहा अशी भेंडी तुम्हाला आवडली तर. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. पहा कशी लुसलुशीत एकदम भेंडी मोकळी मोकळी झालेली आहे. आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्ही तुम्हाला आवडली तर. आणि तुमच्या मैत्रिणीलाही शेअर करा अशी भेंडी क्रॉस कापलेली, दिसायला सुंदर आणि खमंग चविष्ट, खूप भारी झालेली आहे. नक्की करून पहा. बाय मैत्रिणींनो, भेटू.